नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चिंचे पाडूक जातलो. आज चिंचे पाडताना मजा येतली आहे भरपूर. तर चला आता आपण चिंचे पाडूक जाऊया. तर मित्रांनो, आता मी रोडवर इलो. बघा आयुषा नितीन काकाकडे जाऊन येऊया किती दिवसान. हो बघा मित्रांनो, नितीन काका.
<laughs>
हो बघा. चल आता जाऊया आयुष चिंचे काढू. मित्रांनो, इथून खाली जाऊचा माळ्यात असा चिंच दाखवते आता तुमका. हे बघा मित्रांनो, गांगेश्वराचं मंदिर समोर हा आणि हयच असं हे चिंच. हे बघू शकतास मित्रांनो, चिंचे किती आहेत ते, भरपूर आहेत. आता आम्ही काढतलो. हे बघा, हे बघा, आता काढतो काठी येन, काठी आणलेली हा चिंचे काढूसाठी स्पेशल. आयुष निवडता. हे बघा, हे बघा केवढी चिंच गावली हा पहिलीच. हे बघा पाडतात. फक्त आता हलवायचे त्यांका, आता पडतले, सुकले आहेत पूर्ण चिंचे. आता फक्त निवडूचे असत आपल्या. आयुष निवडता, आता आपण पण निवडूक लागाया. मित्रांनो ह्या बघा, चिंचेच्या बाजूक बोराचं पण झाड असा. हा बघा, पण एका बोरा काय धरली नाही, एक पण नाही बोर. अजून एक असा बोराचं झाड तर दाखवते तुमका. चला बघूया त्याच्यावर असत काय. हेंका चिंचे काढून देत. इकडे पुढच्या साईडला असा. हे बघा मित्रांनो, हे पण असा, पण ह्याच्यावर काय नाही. बोराच्या झाडावर एक पण नाही बोर धरला. हे बघा. तर चला आता चिंचे पाडतात ते जाऊया आपण. मित्रांनो, आपण पण निवडूक लागाया चिंचे. हे बघा, कच्चे पण आहेत बरेच. हे बघ. होय, काढतो. हे पिशी कर. किती झाले? हे बघा मित्रांनो, एवढे गावले आहेत. हे बघा, हे पण असे. जास्त काय काम नाही, नुसती काठी लावून हलवची हा फक्त चिंच, का चिंच पडतले बरोबर. हे बघा. अजून जास्त मित्रांनो पिकली नाही हा चिंच, तरी पण बरेच गावले आमका चिंचे. अजून काढूया. बघा मित्रांनो, या डेळाक पिकले आहेत. हे बघा, पप्पा काढतात, आयुष पण काढता. आयुष उंची कमी हा. हे बघा, होय असं.
बारीक काठी.
हे बघा, वरती भरपूर यंदा ही चिंच ना भरपूर धरली हा. आमच्या काकांच्या परड्यातली हा. माझे मोठे काका, अण्णा काका म्हणतो आम्ही त्यांका, त्यांच्या परड्यातली आहे चिंच, ती काढतो आत आम्ही. ही बघू शकतास मित्रांनो, केवढी चिंच आहे ती. अजून काढतात पप्पानी. शोधूया, खाली पडलेले आहेत ते. हे बघा, पिशव्यात टाकूया. आयुष्यान बघा किती शर्टात जमवल्यान ते. टाक, पिशव्यात टाक. हे बघा मित्रांनो, पाडवतातच अजून पप्पा. तर मित्रांनो, आंबाड्याचा झाड हा, आंबाडो खातात तो. बघू शकतात मित्रांनो आंबाडे. आता पप्पा आंबाडे पण काढून दाखवतील तुमका. हे बघा, पडले.
हे बघा मित्रांनो, एका आंबाडो म्हणतात. मित्रांनो, आंबाडे काढून झाले आहेत. हे बघा, आयुष पुढे घेऊन चालता आणि वेदू पण इलो आता शाळेसून आणि तकडे शामग्या पण. बो शामग्या, हा बघा शाळेसून इला. मित्रांनो, आता आम्ही घराकडे जातो आणि तुमका घराकडे जाऊन दाखवतो चिंचे किती भेटले आहेत ते. मित्रांनो, आता आम्ही घराकडे इलो. हे बघा आयुष आता काढून दाखवतो तुमका चिंचे आमका किती भेटले ते. पहिले आंबाडे काढ. हे बघा मित्रांनो, आंबाडे तुमका मगाशी दाखवले मी. हे बघा, वत ते डायरेक्ट त्याच्यात, ऐकलं. आंबाडे आमका किती काढलं होतं बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आंबाडे काढलं आणि हे चिंचे व त्याच्यात डायरेक्ट हळूहळू वर. कसं हो बघा, एक आंबाडो त्याच्यात रवलेलो. हे बघा मित्रांनो, किती आमका चिंचे गावले ते. मित्रांनो, वेदूक आणि आयुष्याक घेऊन जातोय. आता मयूरकडे जातो आम्ही. मित्रांनो, आता आम्ही मयूरच्या घराकडे येलो. कशा गेलो होतो तुमका सांगतोय. ह्या बघू शकता मागे मयूरचं घर हा. मयूर मुंबईक राहता, तुमका गेल्या व्हिडिओत पण सांगितलंय. ह्यो बघू शकतात मित्रांनो मयूरच्या घराकडचो फणस. आणि ह्यो फणस बघा केवढो मोठो झालो हा तो. ह्यो फणस दाखवसाठी आम्ही तुमका इल्लेलो. फणस हा ना तो ऑक्टोबर महिन्यात धरलो हा. एकच झालो हा मोठो फणस, यंदा लवकर झालो. मित्रांनो, ह्यो जर तुमका जर आमचो व्हिडिओ आजचो आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा,
लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद.